तर आम्हाला 5 मिनटं थांबायला लावलं आणि इथे बघा ट्रेनिंग चालू आहे आणि सगळ्या परीच्या वयाच्याच आहे ना. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 9 आणि परिबेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत आणि आज त्यांना टिफिनला ब्राऊन ब्रेड कट सँडविच दिलं आणि ते दोघींचं फेवरेट आहे. तर ते म्हटलं काहीतरी वेगळं दे मम्मा, तर म्हटलं ठीक आहे, हे सँडविच देते आणि त्या दोघे आवडीने खातातसुद्धा. तर ते झाल्याच्यानंतर थोडंफार घरातलं आवरणं असतं ते आवरलं आणि मी गरम पाणी आता घेतलेलं आहे. तर आता ब्रेकफास्ट बनवायचा होता, तर मनोजने सांगितलं कोमल बाहेर खूप जास्त थंडी आहे तर काहीतरी ना असं तळलेलं आणि गरम गरम खावंसं वाटतंय. तर म्हटलं काय बनवायचं, तर त्यांनी सांगितलं ब्रेड सँडविच बनवते का, म्हणजे ब्रेड पकोडा बनवते का. तर म्हटलं ठीक आहे, ब्रेड पकोडा बनवते आणि मी कशा पद्धतीने बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि हे ब्रेड पकोडे एकदम कुरकुरीत होण्यासाठी मी काय वापरते हे पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आणि जेणेकरून आहे ना हे ब्रेड पकोडे एकदम क्रिस्पी होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर त्यासोबत मिरची वगैरे तर मस्त फ्राय करणार आहे, पण त्या अगोदर मी ना चहा ठेवते, थोडं जास्तीचा चहा करते, म्हणजे आता थोडा घेऊ आणि मग ब्रेड पकोडे खाताना ना थोडासा चहा घेता येईल आणि मस्त अशी सुरुवात होते गरमागरम ब्रेड पकोड्याने. तर चला तुमच्यासोबत हे सगळं शेअर करते आणि नंतर बोलते सुद्धा. तर चहा वगैरे घेतलेला आहे, मी आता ब्रेड पकोडे करण्याची सुरुवात करते. तर इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली आपण काय करतो, जेव्हा आपण आहे ना ब्रेड पकोडे फ्राय करतो ना तर तेव्हा ते क्रिस्पी दिसतात आणि 3-4 मिनिटांनी ना एकदम नरम होतात, मग तेव्हा टेस्टी लागत नाही. तर मी काय करते, या डाळीच्या पिठामध्ये ना थोडंसं ना तांदळाचं पीठ ॲड करते. हे 2 छोटे चमचे ना तांदळाचं पीठ ॲड केल्यामुळे काय होतं, त्याचं जे वरचं कवर आहे ना एकदम क्रिस्पी होतं आणि ते नरमसुद्धा पडत नाही. तर डाळीच्या पिठामध्ये हे 2 चमचे तांदळाचं पीठ, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, लगेच तुम्हाला टेस्टमध्ये फरक जाणवेल आणि अजून चविष्ट सुद्धा होतात. आणि यामध्ये थोडासा ओवा, कोथिंबीर, हळद, मीठ, चवीनुसार मीठ. आणि पकोड्याला लागतं ना ब्रेड पकोड्याला तसं घट्ट आणि एकदम असं स्मूथ आपण आहे ना मिक्सचर बनवून घेणार आहोत. हातानेच मिक्स करते मी, ते बरं पडतं मला चमच्यापेक्षा. तर हे जे बॅटर आहे ना छान स्मूथ करून घेतलं, हे बघा. आता आपण गरमागरम पकोडे करायला सुरुवात करूया.
आणि मिरचीसुद्धा फ्राय केलेली आहे सोबतच. हे बघा, मस्त क्रिस्पी असे ब्रेड पकोडे झालेले आहे. आणि आपण जेव्हा तांदळाचं पीठ वापरत नाही ना, तर असं लगेच नरम पडून जातं, पण एकदम क्रिस्पी असतात ते आणि खाताना पण एकदम क्रंची असा आवाज येतो. आणि ते मिरच्यासुद्धा फ्राय केलेल्या आहेत. आणि तुम्हाला केचप देऊ का?
हो.
तर मनोजला केचप आवडतं त्याच्यासोबत. मला तर आहे ना पुदिन्याची आणि कोथिंबीरीची चटणी आवडते खायला, पण ठीक आहे, चला करा enjoy.
Okay, good, thank you.
Welcome. तर नाश्ता तर छान झाला, पण आता किचनचा आवरायला घेते. आणि इथे ना तळणीचे पदार्थ वगैरे असतात ना, तर कधी कधी ना तेल या साईडला पडतं. तर मी विचार केला चला एकदम आहे ना किचनची डीप क्लिनिंग करूया. आणि इथे सुद्धा असं थोडंसं तेल पडतं ना, तर इथे ना सगळं असं जमून जातं तेलाचं पूर्ण असं एका साईडला. तर मग छान हे सगळं क्लीन करून घेते. आणि मला आवरायचंच होतं, आता भारतात जायचंच आहे, तर म्हटलं त्या अगोदर ना किचनची पण डीप क्लिनिंग करून घेऊ. आणि म्हणजे आल्याच्या नंतर कसं मग आवराआवरी वगैरे नसणार. तर चला ह्या सगळ्या गोष्टी करून घेते. इथे जे राहिलेली भांडी आहेत ते क्लीन करून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला, सगळं झाल्याच्या नंतरच दाखवते तुम्हाला. तर माझं जस्ट आवरून झालं आणि आता वाजलेले आहे 1 वाजून 10 मिनटं. बेला मगाशीच आली, तिला थोडंसं भरवलं आणि आता वन टाईम स्कूल आहे, तर आता परत तिला मला स्कूलला ना सोडायला जावं लागणार नाही. आणि हे तुम्हाला सांगितलं होतं मी किचनचं आवरते, तर हे सगळं आवरायला मला ऑलमोस्ट 1.5 तास लागला. आणि ते आवरून झाल्याच्यानंतर पटकन मी आवरून आले आणि आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. पण लंचमध्ये मी आहे ना फक्त मसाले भात बनवणार आहे. आणि त्या दिवशी मनोजने तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता परवाच्या दिवशी, त्यांनी ना मिसळ बनवली होती. तर अजून थोडीशी मटकी आहे, तरी ना मसाले भात बनवताना मी ना मटकीसुद्धा ॲड करणार आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा. मटके ॲड केल्यामुळे एकदम छान टेस्ट येते आणि थोडंसं वेगळं काहीतरी, मी नेहमी थोडं थोडं वेगळं काहीतरी ट्राय करत असते आणि तुम्हालासुद्धा सांगत असते. चला आता पटकन बनवून घेते. आणि त्या दिवशी मी तुमच्यासोबत स्किन केअर रुटीन शेअर केलं होतं, आता फूट केअर रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता आपण स्किनची काळजी घेतो, परत त्या दिवशी ना मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं का मी हँड मसाज क्रीम पण मी कशी लावते रात्रीच्या झोपण्याच्या वेळेस, इवन आता मी माझ्या पायांची काळजी कशी घेते, तर हे थोडक्यात मी तुम्हाला सांगेन. चला, तर आपला मसाले भात तयार आहे. आणि हा तांदूळ आहे ना मी मसुरी वापरलेला आहे, कारण की त्याचाच आहे ना मी मसाले भात करते. नॉर्मली मग बिर्याणी वगैरे करायचं असेल, आता सध्या ना बासमती तांदूळ अवॉइड करते, नाही तर अगोदर आम्ही तोच खायचो. पण मी म्हटलं जर असं काही स्पेशल असेल किंवा असं काही वेगळ्या भाजीसोबत, कटाच्या आमटीसोबत किंवा बिर्याणीसोबत किंवा बिर्याणी बनवायची असेल तर मग बासमती राईस यूज करू. आता नॉर्मली आता आम्ही हाच राईस खातो रोज.
तर चला आता आम्ही जेवण करायला बसतो आणि आता वाजलेले आहे 2. बेलाला जस्ट झोपवलं मी आणि ब्रेकफास्ट हेवी झाला होता. तुम्ही बघितलं ब्रेड पकोडे खाल्ले होते तर लगेच भूक नाही लागली, पण आता फक्त लाईट लाईट आता जेवण. तर आता वाजलेले आहे 4:15 आणि आता चहाची वेळ झालेली आहे. तर आता मी चहा ठेवते आणि मी आता परीची सुद्धा वाट बघते. ती आल्याच्या नंतर ती जेवण करणार आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मी स्पोर्ट्स प्लेअर आहे. तर मला नेहमी असं वाटायचं का परीने किंवा बेलाने ना कोणता तरी स्पोर्ट खेळावा, म्हणजे ॲज अ करिअर म्हणून नाही, एक आवड म्हणून, स्वतःची फिटनेस म्हणून त्याने तो गेम खेळावा. नाही तर काय होतं, नॉर्मली त्यांचं जे रुटीन असतं ते चालूच असतं, स्कूल, अभ्यास, हे ते. स्कूलमध्ये खेळतात म्हणजे गेम्स वगैरे असतात, पण एकदम फिजिकली स्ट्रॉंग असण्यासाठी ना कोणता तरी गेम त्यांनी खेळला पाहिजे हा मी नेहमी विचार करायचे. पण काय झालेलं आहे, मी जिथे राहते ना त्या एरियामध्ये ना व्हॉलीबॉल ट्रेनिंग नाही आहे. तर मी आता व्हॉलीबॉल खेळते आणि माझी पण ट्रेनिंग आता कंटिन्यू चालू आहे. तर आज पण मला जायचं आहे. आज आहे मंगळवार, तर मंगळवारच्या दिवशी 8:30ला माझी ट्रेनिंग असते. पण मग इथे ना कुठेच व्हॉलीबॉलची ट्रेनिंग नाही आहे आणि मी जिथे जाते ना तिथे ट्रेनिंग आहे ना रात्रीची असते. तर परीसाठी ते पॉसिबल नाही, कारण की 8-8:30ला तिची झोपण्याची वेळ असते. तर आमच्या एरियामध्ये ना बॅडमिंटनचं ट्रेनिंग सेंटर आहे, तर तिथे आम्ही परीला घेऊन जाणार आहोत. तर मला असं वाटतं ॲटलिस्ट ठीक आहे आता ना ही ट्रेनिंग तिने स्टार्ट करावं, म्हणजे कसं ती स्वतःकडे लक्ष देईल, म्हणजे तिचा फिटनेस चांगला राहील आणि फिजिकली सुद्धा स्ट्रॉंग राहील. बेला तर आता लहान आहे, थोडी 2-1 वर्षांनी मी तिच्यासाठी पण विचार करणार आहे. तर सगळं विचारून झाल्याच्या नंतर, म्हणजे आता आम्ही विचारलं त्यांना, आम्ही अपॉइंटमेंट घेतलेले आहे. तर ती आल्याच्या नंतर, जेवण झाल्याच्या नंतर आम्ही तिथे जाणार आहोत आणि विचारणार आहोत का आठवड्यातनं किती वेळाना ट्रेनिंग असणार आहे किंवा कसं शिकवणार आहे. आता ती 8 वर्षाची पूर्ण झालेली आहे, तर हे सगळं आम्ही विचार करून ना तिला ट्रेनिंगला तिथे पाठवणार आहोत. आणि मला खरंच खूप आनंद होत आहे. ती दुसरा गेम खेळत असली तरी पण काय हरकत नाहीये, पण ॲटलिस्ट तिने कोणता तरी गेम जॉईन करावा ही माझी खूप इच्छा होती पहिल्यापासून. आणि मनोजने आणि मी ते ठरवलं आणि आता आम्ही फायनली जात आहोत. तर तुम्ही सगळे विचार करत असाल आता का तुम्ही आता भारतात येत आहात तर मग आता मध्येच ट्रेनिंगचं, तर ॲक्च्युली आम्हाला भारतात यायचं आहे, पण हे आम्ही सगळं विचारून वगैरे घेतोय, म्हणजे तिथून आल्याच्या नंतर तिला ती ट्रेनिंग कंटिन्यू करता येईल म्हणून मग आता आम्ही जात आहोत तिथे. आणि तिला पण सांगितलं, ती पण खुश झाली. आणि बेला म्हणते तू मला का बरं नाही पाठवते, तर तिला सांगितलं तू अजून लहान आहे, 2-1 वर्षांनी मी बेलासाठी पण विचार करेन. पण ॲटलिस्ट परीचा हा स्टार्ट आहे, तर त्यामुळे मला खरंच खूप आनंद होतो. इव्हन मनोजला पण खूप आनंद होतोय ना, छान वाटतंय ना,
हो, छान आहे. आणि मुलांनी काहीतरी केलं पण पाहिजे.
केलं पाहिजे. हो ना. आणि
स्कूलच्या व्यतिरिक्त काहीतरी ॲक्टिव्हिटी असली पाहिजे.
हो
त्यांच्या स्कूलमध्ये जिम असते, पण ती असं एक पर्टिक्युलर स्पोर्टबद्दल नसते.
हो
तर जर त्यांना इंटरेस्ट करण्यासाठी मग कुठे ना कुठे आपल्या ट्रेनिंग तर द्यावीच लागेल.
हो, जिम असते, परत तिचा म्युझिक क्लास असतो, वेगवेगळे असतात, पण हे थोडं फिजिकली थोडं वेगळं आणि एकदम स्ट्रॉंग असणार आहे, त्यामुळे तर छान वाटतंय आम्हाला. चला, आणि आम्ही तिथे झालं, तिथे घेऊन जाऊ ना आम्ही, तर तिथलं थोडंफार आम्हाला पॉसिबल झालं ना दाखवण्याचं, ते पण दाखवतो तुम्हाला. चला.
तर आम्ही आता पोचलो आहोत आणि आता जातो जिथे ट्रेनिंग असते ना तिथे चाललो आहोत आम्ही. परी, are you excited?
Yes.
<laughs> तर ती आली, तिने जेवण वगैरे केलं आणि तिला म्हटलं चला आता आपल्याला जायचं आहे. तर मग आम्ही निघालो आता. आणि खूप हवा आहे, थंडी तर आहेच पण हवा पण खूप आहे. आणि मगाशी पाऊस पण पडून गेला. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5. हो ना परी?
हो.
चला चला बाबा, आलो आहोत आम्ही. <laughs> तर आम्हाला 5 मिनिटं थांबायला लावलं आणि इथे बघा ट्रेनिंग चालू आहे आणि सगळ्या परीच्या वयाच्याच आहे ना. मला असं बघितलं इतकं भारी वाटतं ना. जसं मी माझं व्हॉलीबॉलची ट्रेनिंग कंटिन्यू करायचा विचार केला होता ना, तर असं ग्राउंडवर आले होते ना, तर मला इतकं भारी वाटत होतं ना. आता इथे परत परीसाठी आले तर परत छान वाटते मला.
आणि हे जे जिम आहे, हे बेलाचं पण जिम आहे स्कूलचं.
हो हां.
बेला, तुझं जिम आहे ना हे?
आणि अगोदर ही परीची स्कूल होती आणि आता ही बेलाची स्कूल आहे आणि बेला इथे जिमला येते ना.
हो. अरे काय कसं वाटतं तुला?
छान वाटतंय.
त्यांना बघून असं वाटलं म्हणून तिने लगेच जॅकेट वगैरे काढलं <laughs> त्यांना बघून. हा ना परी, करू करू लवकरच आपण ट्रेनिंग स्टार्ट करू. ओके परी? तर आम्ही त्यांना विचारलं आणि सगळं बोलणं वगैरे झालेलं आहे. तर परी आता ट्रेनिंग स्टार्ट करणार आहे. तर आम्हाला खूप छान वाटतंय आणि ती पण खूप एक्सायटेड आहे. बाकीच्या मुलांना बघत होती ना तर तिला खूप छान वाटलं. आणि इयरली हां, आणि इयरली पैसे पण पे करायचे आहे 170 युरोज, म्हणजे ऑलमोस्ट 15-16 हजार रुपये, पण ते वर्षाचे असतात.
नेक्स्ट मंथला.
तर इथे रॅकेट आणि शटल कॉकसुद्धा आहे ना ते प्रोव्हाइड करतात. फक्त मुलांसाठी क्लोथ्स आणि शूजची गरज आहे, तर तेवढंच आहे. बाकीचं ते सगळं प्रोव्हाइड करून देतात. आणि कोच पण खूप चांगलं आहे.
चांगलं आहे म्हणजे हे खूप.
हो, खूप चांगलं आहे.
हो, आणि त्यांनी हे पण सांगितलं ना आपल्याला की तुम्ही बघा.
हो, त्यांनी सांगितलं लगेच पैसे पे करू नका, अगोदर बघा ती कशी शिकते काय आहे. तुम्हाला जर आवडलं तर मग ठीक आहे, त्याच्यानंतर पैसे पे करा आणि मग कंटिन्यू करा. हो ना?
हो.
चला आता निघतो घरी जाण्यासाठी. चला बाबू. चल.
Thank you.
चला परी चल.
कुठे आहे आपली गाडी?
गाडी कुठे आपली? तिथे लावली गाडी. चल बाबू, तिथे लावली गाडी. चला चला. तर जस्ट घरी आलो आम्ही आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. आणि आता वाजलेले आहे 6 आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या आणि ज्या गोष्टी डिस्कस झाल्या त्या पण मी तुम्हाला सांगितल्या. तर आता आहे ना पनीरची भाजी बनवायची आहे. घरात जास्त भाज्या घेतलेल्या नाही कारण की आता जायचं आहे म्हणून मग भाज्या घेऊन खराब व्हायला नको म्हणून मग म्हटलं पनीरची भाजी करते. आणि त्यासोबत आहे ना मी त्रिकोणी पराठे बनवणार होते, पण मनोजने सांगितलं त्रिकोणी पराठे नको बनवू, लच्छा पराठा आहे, फ्रोझन लच्छे पराठे आम्ही कधी कधी आणून ठेवतो आणि कधी कधी असं कंटाळा आला ना स्वयंपाकाला किंवा असं भाजी बनवून ठेवतो किंवा असं काही चपात्या वगैरे करायचा कंटाळा आला ना, तर हे फ्रोझन पराठे ना एकदम बेस्ट राहतात, म्हणजे चांगले असतात, टेस्ट पण चांगले लागते आणि खूप सारखं सारखं खात नाही, कधीतरी अशी खायची इच्छा झाली तर मग आम्ही खातो, पण आणून ठेवतो कधी कधी. तर मस्त आहे ना पनीरची भाजी बनवणार आहे ती आता मी बघते कशी बनवायची, कारण की घरात आहे ना पनीर जास्त खातो मनोजमुळे, तर मग वेगवेगळ्या प्रकारच्या ना भाज्या करायला शिकले आहे मी. तर मग वेगवेगळ्या असं ट्राय करत असते. मग आपण असं स्वयंपाकाचं आवड असली का आपल्याला तर आपण कसं वेगवेगळे ट्राय करत असतो, तर तसंच मी आता करून बघते आणि छान अशी पनीरची भाजी बनवते. तर चला आता सुरुवात करते स्वयंपाकाला आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर पनीरची भाजी बनवते ते मी तुम्हाला सांगितलं आणि सोबतच हळीवची खीर पण बनवते, जी मागच्या आठवड्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि खूप हेल्दी असते. आणि ते ऑलरेडी मी हळीव भिजत ठेवलेलं आहे, दूध पण गरम करून ठेवलेलं आहे आणि परिबेलाला पण खूप आवडली होती ती खीर. तर आठवड्यातनं दोनदा नाही जमली मला बनवायला, तरी पण आठवड्यातनं एकदा मी बनवते नक्की. आणि भात पण मी थोडासा बनवते. तर स्वयंपाक झालेला आहे, सुरुवात करते गोडपासून. इथे आहे छान अशी अळीवची खीर, इथे आहे पनीर लबाबदार, इथे आहे थोडासा भात, भात जास्त नाही बनवला, थोडासाच बनवला. इथे आहे आपले लच्छे पराठे, छान तुपामध्ये ना मस्त असे फ्राय करून घेतले. आणि इथे आहे मिरची भजी. तर असं आहे जेवण.
Oh my God.
Oh my God, you like it? चला मग आता आम्ही जेवण करायला बसतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर थंडीमध्ये कसं आपण आहे ना स्किनची काळजी घेतो आणि थंडीमध्ये जास्त करून आपल्याला ना आपल्या स्किनची जास्त काळजी घेण्याची गरज असते. तर मी मागच्या वेळेस आहे ना तुमच्यासोबत स्किन केअर रुटीन आहे ना शेअर केलं होतं, पण आपण आहे ना आपल्या पायाकडे दुर्लक्ष करतो आणि आपली स्किन कशी एकदम विंटरमध्ये एकदम ड्राय होते, तसंच आपल्या पायांचं सुद्धा आहे, इवन बोटांचं सुद्धा स्किन आहे, आपली ही पायाची जी स्किन आहे ती सुद्धा ड्राय होते आणि क्रॅकसुद्धा पडलेले असतात, त्यामुळे ते चांगलंसुद्धा दिसत नाही. पण आपण जशी ना स्किनची काळजी घेतो ना, आपल्या चेहऱ्याची जशी काळजी घेतो ना, तशी मला असं वाटतं पायांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि स्पेशली ना थंडीमध्ये मी हे करत असते. तर मी पायांची कशी काळजी घेते किंवा ते ड्राय होऊ नये किंवा क्रॅक्स पडू नये म्हणून मी काय काळजी घेते तुम्हाला दाखवते. आता हे जे आहे ना हे स्पाजेल सॉक्स आहे आणि हे वॉशेबल पण आहे आणि हे रियुजेबल पण आहे. आणि हे तुम्ही वेअर केलंय ते काय होतं म्हणजे हे 20 मिनिटं आपल्याला वेअर करायचे आहे आणि हे वेअर केल्यामुळे काय होतं तुमची हे जे पाय आहे ना ते एकदम असे स्मूथ होतात, सॉफ्ट होतात आणि जे क्रॅक्स पडलेले असतात ना त्यांना सुद्धा आराम देतं. आणि हे त्यासोबतच हे याच्या आतमध्ये ना जेल आहे, तर इथे त्यांनी सगळं मेन्शन केलेलं आहे तुम्ही कसं वापरायचं आहे किंवा हे वापरल्यामुळे काय काय तुम्हाला हेल्प होते. तर हे मी आमच्या मेडिकल स्टोअरमधून घेतलेलं आहे. तर हे मी कसं वापरते तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. थांबा, हे बघा, हे असं दिसतं जाड, हे जाड आहे आणि हे घालून आपल्याला चालायचं नाही आहे अजिबात, घालून आपल्याला 20 मिनिटं एका जागीच बसायचं आहे, कारण की याच्या आतमध्ये जेल आहे. बघा, हे ना जेल आहे, तुम्हाला आतमधून दाखवते, बघा असं दिसतं. आता मी हे घालते पायात आणि त्यांनी याच्यामध्ये मेन्शन सुद्धा केलेलं आहे. तर असं रब केल्याने याच्या आतलं जे जेल असतं ना ते आपल्या पायामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट फील होते. आता 8ला 10 कमी आहे, तर 20 मिनिटं आहे ना मी टाईम लावणार आणि पायात असंच ठेवणार. आणि हे आपण तुम्हाला सांगितलंच मी ना, आपण वॉशसुद्धा करू शकतो. आणि कधी कधी आपल्याला वाटतं ना हे कसं यूज करायचं, काय यूज करायचं नाही, हे जसं इन्स्ट्रक्शन देतात ना तसं फॉलो करायचं. आणि मी म्हणते ना नेहमी आपण सगळं कामं करतो, सगळ्या गोष्टी करतो, आपण आपल्या स्वतःकडेच लक्ष देत नाही. पण मला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा आहे ना मी स्वतःची काळजी घेत असते. मग ती स्किनची असो किंवा मग पायांची असो किंवा पेडिक्युअरची असो, मेनिक्युअरची असो, केसांची असो, फिटनेसबद्दल असो, तर त्या त्या गोष्टी तुमच्यासोबत मी नेहमी शेअर करत असते. तर 20 मिनटं झालेले आहेत, काढूया आपण. आणि मी असं रब करत होते ना तर थोडंसं जेल पण माझ्या हाताला लागलेलं आहे आणि हे घातल्यामुळे एकदम सॉफ्ट. आणि बघा मला आहे ना जाणवते स्किन एकदम सॉफ्ट बघा, आणि हे जेल पण लागलेलं आहे. नाही तर आहे ना थंडीमध्ये एकदम ड्राय होतात ना, तर याच्यामुळे ना एकदम सॉफ्ट होतात आपले पाय. बघा छान आहे. आठवड्यातनं दोनदा तीनदा हे यूज करू शकतो. आणि हे परत दोनदा तीनदा वापरून झाल्याच्या नंतर तुम्ही हे वॉशसुद्धा करू शकता. नॉर्मल हाताने आपण वॉश करतो ना तर तसंच करायचं आहे, खूप जास्त असं आपल्याला हे वॉश नाही करायचं आहे. तर जसं आपण आहे ना घेतलं होतं, म्हणजे या पॅकेटमध्ये जसं होतं ना तसंच आपण ठेवणार आहोत.
लावला तू?
हो ठेवणार मी.
हात लावून.
<laughs> तर अशा पद्धतीने मी माझ्या पायांची सुद्धा काळजी घेते आणि मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं सकाळपासूनचं रुटीन दाखवलेलं आहे, ब्रेकफास्टपासूनचं. आणि आज मी परीसाठी तर खूपच खुश आहे, तर ती पण तिथे गेल्याच्यानंतर खुश झाली आणि तिथल्या पण काही गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर केल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
आणि काळजी घ्या. Bye and remember you are within.
Bye. And remember, you are worth inspired.
Bye and subscribe.
Make sure you like and subscribe. You are written by to the download.
<laughs> Bye.